वाढत वाढत
किती बॅग आणले बाबा आज? बॅग किती आणले आज?
शहाऐंशी व्याज
काय भाव गेला?
साडे नऊशे रुपये.
फौजा व्हेरायटी ना?
फौजा वराठी.
कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
शिंगवे, शांताराम डेरले, शांताराम डेरले, निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका? तालुका नि धन्यवाद. साडे नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा फौजा व्हेरायटीचं गाजर पाहू शकता मित्रांनो. मग आता पोत्यामध्ये पोत्यामध्ये बंदच का?
गोत्यामध्ये बंद झाला.
मागच्या वर्षी चालू होतं.
मागच्या वर्षी चालू होता. कॅरी बॅगला माल चांगला दिसतो, येत नाही, काही नाही, ओळखू येतो.
धन्यवाद हा बाबा. हो, ओळखू येतो, जास्त उबडायची गरजच नाही.
व्यापाऱ्याचा बी ना नाकूस नाही, काही नाही.
ठीक आहे, धन्यवाद. साडे नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा फौजा व्हेरायटीचा माल पाहू शकता मित्रांनो. गाजर माल तर चांगला आहे, एकदम भारी. सगमत. परत एकदा नाव सांगा ना दादा व्हेरायटीचं. सगमत. सगमत पाच रुपये, पाचशे पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, सगमत व्हेरायटी. दादा किती माल आहे दोन शेतामध्ये?
मला एक एकर मध्ये लावेल.
एक एकरमध्ये. बघू वाढते का भाव अजून काय आता. पाचशे रुपये क्विंटल सगमत व्हेरायटी. बाबा नमस्कार. आज किती बीट आणलं होतं? बीट किती आणलं? पाच कट्टे. काय भाव दिला आज? आठशे रुपये.
हा अच्छा.
आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आवक झालेला मित्रांनो. माल पाहू शकता. बाबांचं गेलं आठशे रुपये क्विंटल बीट. लालिमा ना? लालिमा व्हेरायटी. ओके, धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक एक हजार पन्नास रुपये क्विंटल चांगला मालाचा भाव झालेला आहे. एक हजार पन्नास रुपये क्विंटल
आणि डोक्याच्या बीट मार राहिले, किती जोर लागतं ते.
बीट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट बाराशे रुपये क्विंटल, बाराशे रुपये क्विंटल बीट. दादा किती पोते आणले होते आज? कोणती व्हेरायटी म्हटली? माहितीच. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आहे का लेबल द्या ना एकदा. पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकार. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं? तालुका कडवत. तुम्ही सोबतच का? धन्यवाद. पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाच हजार रुपये क्विंटल. माहितीच व्हेरायटी. अशा प्रकारची गौरी व्हेरायटी मिरची पाहू शकता. दादा किती पोते आणले होते आज? किती पोते आणले आज? मिरची किती आणली?
हा दोन दोन
किती पोते आणले होते आज? दोन पोते. काय भाव गेली? बावनशे. गौरी ना?
जाऊ
किती दिवसात येते?
ते दोन सव्वा दोन महिन्यात
ओके, धन्यवाद. तुमची काय भाव गेली? ही गौरीच का?
तलवार.
तलवार मिरची एकावन्नशे रुपये क्विंटल. एकावन्न ना?
ठीक आहे, एक माल बघू द्या दादा थोडा. गव तलवार मिरची, तलवार ना, तलवार मिरची एकावन्नशे रुपये क्विंटल. धन्यवाद. अठ्ठावीसशे पासष्ट. थोडा माल बघू का? अठ्ठावीसशे पासष्ट रुपये वालपापडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अठ्ठावीसशे पासष्ट. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार रुपये क्विंटल. पस्तीसशे रुपये. गावाचं नाव नाही टाकलं का हो?
हा
किती तोडा आहे हा?
पहिला जी.
पहिला तोडा आहे. माऊली किती पोते आणले होते आज? एकच पोतं. धन्यवाद. पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा वालपापडी माल पाहू शकता. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
साधारण तीन साडेतीनचं आहे तसं त्याचं.
सोळा सोळाशे रुपये क्विंटल,
आता वाटाणे संपले ना, आता याचा डिमांड वाढेल ना आता का, बरोबर ना?
सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हा कमी गेला आहे ना, का बरं?
बरे थोडा
निब्बर आहे म्हणून कमी भाव गेला.
थोड्याला टाइम झाला जरा.
खुडाला टाईम टाईम झाला नाही का?
हो हो.
ठीक आहे. सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो. बत्तीसशे रुपयापासून ते अडोतीसशे रुपयापर्यंत क्विंटल. बत्तीसशे ते किती? अडोतीसशे ना?
तेहतीसशे, हा बत्तीसशे अडतीसशे.
चांगला माल. धन्यवाद काका. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका
नाशिक.
माड सांगवी का? जवळ आहे ते. धन्यवाद. बत्तीसशे ते अडतीसशे रुपयापर्यंत क्विंटल कुरमुरा वाल अशा प्रकारचा वाल पाहू शकता. दोन हजार रुपये क्विंटल.
शिवून घ्या ओळखीचं आहे.
हां,
ओळखीचं व्यापारी काय बी शिवून घ्या.
दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
खाली फाट आहे ते शिवा बरं का.
मुलाखत घेतो काल पाच पाच हजार आणि आज चोवीस
सत्तावीसशे रुपये क्विंटल.
हा ना, लयच फरक पडला.
हा जरा डाऊन झालं हे घ्या, ठेवू का?
ठेवेलच आहे काय बरं?
कोणती व्हेरायटी काका सांगता येईल?
नाही सांगता येणार, काय सांगून काय
नाही. सत्तावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एवढा आज जरा सदोतीसशे पंचावन्न रुपये क्विंटल,
तीस पासून मास सुरुवात होती मामू.
सदोतीसशे पंचावन्न रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. सदोतीसशे पंचावन्न.
अकरा दोन हजार रुपये, एकवीसशे बावीसशे.
काय ना काय म्हणतो काय
अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, सोळाशे रुपये शेकडा. ही जोडी मस्त आहे, लहान पण मग कमी भाव गेली.
आवाजच येत नव्हता, बोला ना.
कलर कलर कमी आहे बरं का मामा, म्हणून कमी भाव गेली.
हम्म
कलर बघा, कलर.
पिवळ दिसत ना.
हम्म सोळाशे रुपये शेकडा अशा प्रकारची जोडी पाहू शकता. आणि जोडी लहान पण आहे,
हम्म हा जोडीला.
लहान आहे ना त्याच्यामुळं जोडी लहान आहे मित्रांनो.
अहो मालाचंच मोल होतं, तुम्ही कुठेही लावा आणि कसंही ठेवा.
सोळा सोळाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, बावीसशे वीस रुपये शेकडा, बावीसशे वीस रुपये शेकडा शेपू, एक किलोपर्यंत जोडी आहे. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. माल भारी आहे, हाईट आहे पण मग काडीच जबरदस्त आहे.
हम्म
पंचवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचे शेपू माल झालेला आहे. दोन हजार पाचशे रुपये शेकडा शेपू. बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, बाराशे रुपये शेकडा मेथी, बाराशे रुपये शेकडा, बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, सुपर चांगला मेथी एक किलोपर्यंत जोडी आहे. हा दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, दोन हजार रुपये शेकडा मेथी, एक किलोपर्यंत जोडी आहे, दोन हजार रुपये शेकडा मेथी. अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, सतराशे रुपये शेकडा अशोका कोथिंबीर, एक किलोपर्यंत जोडी आहे. माऊलीचे मूळ हे मूळ मूळ मूळच नाही ना हिला.
म्हणून ती कमी गेली मग.
ती चायना आहे बघा कशी भाव चालली, मूळ पाहिजेत ना, ते चालेल अडीच हजाराचे तेवढं जाईल.
चायना काय भाव गेली?
सतराशे रुपये शेकडा अशा प्रकारे. का मूळच नाही, बाहेर पाठवता येत नाही त्याच्यामुळं. सतराशे रुपये शेकडा.
तू काय नाही काय नाही चांगली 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 केली.
माऊली किती जुड्या आणल्या आज?
हा आज बाराशे बाराशे बाराशे.
किती? बाराशे जुडी. बापा. हा भाऊ काय भाव गेली आज? बावीसशे, बावीसशे तेवीसशे नाही का? चायना कोथिंबीर ना?
चायना चायना फोटो आले पाहिजे बरं का.
जुडी मस्त बांधली आहे.
हो मग फोटो काढून दे पहिले.
जुडी म्हणजे जुडी आहे. बावीसशे ते तेवीसशे रुपये शेकडा.
अशा प्रकारची रामशेष कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, बावीसशे रुपये शेकडा. रामशेष कोथिंबीर बावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक किलोपर्यंत जोडी आहे, बावीसशे रुपये शेकडा रामशेष कोथिंबीर. तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, तीन हजार रुपये शेकडा. ही कोणती व्हेरायटी दादा? ही गावठी कोथिंबीर, तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. माऊली काय भाव गेली हो? चार हजार. एकदम भारी हा. कोणती गावठी जळगाव कोणती? Western seed. चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, वेस्टर्न सीड व्हेरायटी, चार हजार रुपये शेकडा. मित्रांनो आजची कांदापातची आवक पाहू शकता, आज माल कमी आलेला आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सोळाशे रुपये शेकडा, सोळाशे रुपये शेकडा कांदा. बापरे, लयच बांधला येतं. सोळाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल केलेला मित्रांनो, कांदा सोळाशे रुपये शेकडा. अशा प्रकारचा बत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो, बत्तीसशे रुपये शेकडा, बत्तीसशे रुपये शेकडा माल केलेला आहे मित्रांनो, तीन हजार नऊशे रुपये शेकडा कांदा, तीन हजार नऊशे रुपये शेकडा कांदा.